महाराष्ट्रात एकूण वनरक्षक पदाच्या सोळाशे चौऱ्याऐंशी जागा रिक्त आहेत. व्हिडिओ खूप महत्वाचा आहे, आत्ताच सेव्ह करून घ्या आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही बारावी पास असाल आणि तुमचं वय अठरा ते सत्तावीस वर्ष असेल, तुम्ही वनरक्षक होऊ शकता. वनरक्षक होण्यासाठी शारीरिक पात्रतेमध्ये मुलांची उंची एकशे त्रेसष्ट सेंटीमीटर व मुलींची उंची एकशे पन्नास सेंटीमीटर असते आणि सर्व डिटेल्स तुम्ही या स्क्रीनवर बघू शकता. याची निवड ही सरळ सेवेमार्फत होते आणि त्यासाठी हे चार महत्वाचे टप्पे असतात. सुरुवातीला याची एकशे वीस मार्काची लेखी परीक्षा होते, त्यासाठी हे विषय असतात आणि यामध्ये पंचेचाळीस टक्के गुण मिळाले तर याची निवड फिजिकलसाठी केली जाते. विद्यार्थी मित्रांनो, फिजिकल चाचणी ही ऐंशी मार्काची होते आणि दोघे मिळून फायनल कट ऑफ लावला जातो. फायनल कट ऑफ नंतर तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होऊन तुमची फायनल निवड केली जाते. विद्यार्थी मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला नक्की फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.